नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी म्हणून पहाटे लवकरच उठून पूजा उपासना करून लगेचच मी स्वयंपाकाला लागले. सर्वात आधी मोदकाचं सारण करून घेतला आणि त्याच्यानंतर जेवणाची इतर तयारी करायला घेतली, कारण मोदक करायला बराच वेळ जातो, त्यामुळे मोदकाचं मी पहिले सारण करून ठेवला. तर इथे बाप्पाच्या पूजेची सर्व तयारी माझ्या सासूबाईंनी करून ठेवली होती आणि या दोघीही इथे काही ना काहीतरी हेल्प करत होत्या आणि मिस्टर इथे मस्त असे तयार होऊन आले होते. पूजा करायला मिस्टरांना दोन ते अडीच तास लागतात, तोपर्यंत मी इथे स्वयंपाक करून घेतला. तर आज स्वयंपाकामध्ये वालाचं बिरडं, भरलेली भेंडी आणि माठाची भाजी केली होती. तर माझ्या आईने आणि सासूबाईंनी मिळून इथे छान असे मोदक तयार केले होते. तर आमचा संपूर्ण स्वयंपाकावरून इथे मिस्टरांची पूजाही झाली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून बाप्पाची आरती केली. तर बाप्पाची आरती झाल्यानंतर लगेच मी इथे आळूवडी आणि कोथिंबीर वडी तळून घेतली आणि सोबत थोड्या भज्याही तळून घेतल्या. तर बाप्पाचा छान असा नैवेद्य ताट रेडी केला आणि लगेच मी बाप्पाला नैवेद्य दाखवला. बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्हीही सगळ्यांनी आज केळीच्या पानावर जेवण केलं. तर चला मंडळी, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.